नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत chiplun येथे. चिपळूणपासून साधारण चार किलोमीटर अंतरावरती श्री भगवान परशुराम यांचे सुंदर असे मंदिर आहे. श्री क्षेत्र परशुराम हे शेकडो वर्षांचा इतिहास लाभलेले महेंद्र पर्वतावरील तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्रास परशुरामांच्या वास्तव्यामुळे पौराणिक संदर्भ आहेत. विष्णूंचा सहावा अवतार मानले गेलेल्या भगवान परशुरामांचे स्वतंत्र चरित्र सांगणारा एकही प्राचीन ग्रंथ नाही. रामायण, महाभारतासह वेगवेगळ्या महापुराणातून परशुरामांचे चरित्र हे तुकड्या तुकड्याने प्रसंगानुरूप आले आहे. काही पुराणात परशुरामांच्या संबंधी आख्यायिका आणि दंतकथाही आल्या आहेत. परशुराम हे जमदग्नी ऋषी आणि रेणुका यांचे पुत्र. यांना एकूण पाच पुत्र होते. वसु, विश्वासू, बृहद्भानू, बृहत्कण्व आणि भार्गवराम अशी यांची नावं होती. शिवभक्त असलेल्या भार्गवरामांनी प्रत्यक्ष शिवांकडून सर्व प्रकारच्या शांकर विद्या संपादन केल्या. शिवांनी त्यांना धनुर्विद्येसह संमोहनशास्त्र, वायव्यास्त्र, पाशुपतास्त्र आणि ब्रह्मास्त्र यांचे शिक्षण दिले. शिवाबरोबरच भार्गवरामांनी गणेशाचीही उपासना केली आणि त्यांच्याकडून परशुविद्या शिकून घेतली. गणेशाने दिलेल्या दिव्य परशुमुळेच भार्गवरामांचे नामकरण परशुराम असे झाले. श्री क्षेत्र परशुराम ही भगवान परशुरामांची त्यांनी निवडलेल्या तपोभूमी मानण्यात येते. भगवान परशुरामांनी आपले वडील महर्षी जमदग्नी यांची हत्या करणाऱ्या उन्मत्त सहस्त्रार्जुनाला व त्याचे पाठीराखे असलेल्या छोट्या मोठ्या सत्तांध राजांना युद्धभूमीत पराभूत केले व शस्त्र खाली ठेवले. जिंकलेली त्या काळातील पृथ्वी त्यांनी सुजाण व सुसंस्कृत राज्यकर्त्यांच्या स्वाधीन करण्यासाठी कश्यप मुनींना अर्पण केली. दान केलेल्या भूमीत स्वतः राहणे योग्य नाही म्हणून परशुरामांनी कोकणच्या किनारपट्टीवर असलेल्या अथांग सागराला आपल्या निवासासाठी जमीन उपलब्ध करून देण्याकरिता थोडे मागे हटण्याची विनंती केली. परंतु सागराने ती विनंती मान्य केली नाही, म्हणून परशुरामांनी बाण मारून समुद्र मागे हटविला. गुजरातपासून केरळपर्यंत नवा भूप्रदेश निर्माण झाला व परशुरामांनी तपश्चर्येसाठी स्वतःकरिता महेंद्र पर्वताची निवड केली व तो पर्वत म्हणजेच चिपळूणजवळ असलेले श्री क्षेत्र परशुराम.
परशुराम येथील भगवान परशुरामांचे मंदिर इसवी सन पाचशे सत्तरमध्ये बांधण्यात आले. चालुक्य घराण्याचा सम्राट पुलकेशी याने सार्वभौमत्व घोषित केल्यानंतर इसवी सन पाचशे सत्तरमध्ये chiplun येथे अश्वमेध यज्ञ केला. या यज्ञासाठी यज्ञग्राम म्हणून chiplun शहर वसवले गेले. दक्षिण गुजरातमधून समुद्रमार्गे ऋग्वेदी आणि यजुर्वेदी ऋषींना आणण्यात आले. तेच पुढे चितपावन म्हणून प्रसिद्ध झाले, असे डॉक्टर जोग यांचे प्रतिपादन आहे. मंडळी, व्हिडिओच्या शेवटी श्री भगवान परशुरामांच्या गाभाऱ्यातील काही फुटेजेस आहेत आणि हो, हे फुटेजेस तेथील पुजारी यांच्या सहमतीनेच घेण्यात आलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता निरोपाची वेळ झालेली आहे. पुन्हा भेटू नवीन एका ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.